धुळे शहरासह जिल्ह्यात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. अशातच नगाव येथील देखील शेतकऱ्यांचा सच्चा सोबती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलांची पूजा करत पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत औक्षण करत बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी पोळ्याच्या सणाच्या दिवशी नगाव येथील दत्तात्रय पाटील या शेतकऱ्यांनी केली आहे. बैलपोळा हा सण शेतकरी आणि बैलांमधलं नातं अधिक घट्ट करणारा हा सण आहे. या सणाच्या दिवशी वर्षभर शेतकऱ्यांना शेतीच्या कामात मदत करणाऱ्या बैलांना या दिवशी विशेष असा मान सन्मान दिला जातो. बैलांची आंघोळ करण्यासह त्यांना रंगरंगोटी करत त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत त्यांचं पूजन केलं गेलं. तसंच गावभरातून मिरवणूक देखील काढण्यात आली. नागावचे दत्तात्रय पाटील हे शेतकरी कुटुंब गेल्या चार पिढ्यांपासून शेती व्यवसाय करत आहे. दरवर्षी आपल्या बैलांना कुटुंबातील सदस्यांप्रमाणे त्यांचा सांभाळ करत बैलपोळ्याच्या सणाच्या दिवशी त्यांना विशेष असा मान सन्मान दिला आहे. या सणाच्या दिवशी शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी नगावच्या दत्तात्रय पाटील या शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
माझं नाव दत्तात्रय सुखरू पाटील. आमचा तीन पिढ्यां चार पिढ्यांपासून शेती व्यवसाय आहे आणि बैलांचा आज हा सण आहे. आणि आम्ही बैलांचा सण केल्यामुळे बैलांना आराम मिळावा, बैलांचाही सण असावा, ते वरीसभर काम करतात, त्यांनाही एक दिवस दोन दिवस आराम मिळून त्यांचाही सण साजरा व्हावा. जसं आपल्या हिंदू धर्माप्रमाणे पिढ्यानपिढ्या पोळाचा हा सण साजरा केला जातो बैलांचा, तसा आम्ही सण साजरा करतो. आमचे पंजोबा दामू तुळशीराम हे देखील साजरा करत होते, सुपडू दामू आणि आता मी दत्तात्रय सुपडू. आमच्या चार पिढ्यांपासून आम्ही शेतीच व्यवसाय करतोय आणि शेती हे बैलांचा आम्ही चार पाच पिढ्यांपासून बघतोय. बैलाचा हा पोळाचा सण साजरा केला जातो. बैलांना खाऊ पिऊ घातलं जातं, पुरणाची पोळी घातली जाते आणि पुरणपोळी केली जाते आणि त्यांना दोन दिवस दिवस सन्मानाचा दिवस असावा म्हणून आम्ही शेतकरी हा पोळाचा सण करत असतो. आणि हा चार पाच पिढ्यांपासून आमचा खानदानी वारसा आहे शेती हा, म्हणून आम्ही हा करत असतो. आणि आज शेतकऱ्यांना याचा सन्मान मिळावा, शेतकरी हा बैलांचा देखील सन्मान करतो, हा दिवस म्हणूनच साजरा केला जातो. तसं आम्ही पिढ्यानपिढ्या साजरा केला असल्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव आहे आणि आजही आम्ही तो साजरा करतो आणि आमच्या पुढच्या पिढ्याही याला प्रोत्साहन देतील. म्हणून मी आज सांगतो की बैलपोळा हा बैलांचा स होणारा जो सण आहे तो पुढेही चालत राहावा अशी आमची इच्छा आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्यांची मागणी देखील तशी आहे शासनाकडे की पोळ्यानिमित्त सर्वांना सुट्टीही असते आणि केल्यामुळे आम्ही पोळ्याचा सण हा साजरा करत असतो.
काय या सणाचं?
महत्त्व आहे बैल हे आपले बैलपोळा हा बैलांचा सण असतो. बैल हे वरीसभर मेहनत करत असतात, त्यांना देखील दोन दिवस परिवारासारखा आपण वागवतो. परिवार जसा आपला असतो तसेच तेही आपला परिवार असतात आणि आमचे जे सालगडे असतात तेही परिवाराचा आम्ही हिस्साच समजतो त्यांना, म्हणून तेही असतात. म्हणून आम्ही बैलपोळा हा सण साजरा करत असतो की त्यांचाही मान सन्मान असावा बैलांचा, म्हणून आम्ही वर्षानुवर्षे साजरा करत आलेलो आहोत आणि पुढेही साजरा करत राहू. बैलांना सकाळी धुतलं जातं, त्यांची स्वच्छता केली जाते, दोन दिवस त्यांना आराम दिला जातो, त्यांना चरण्यासाठी स्पेशल हिरवं गवत असतं, अजून परत दोन दिवस पुढचे दोन दिवस देखील त्यांना आराम दिला जातो. ते वरीसभर मेहनत करतात म्हणून त्यांना हा आराम असावा आणि त्यांचाही सन्मान असावा म्हणून आम्ही बैलपोळा साजरा करत असतो.
मी चेतना दत्तात्रय पाटील आहे.
हां.
अ, नगाव गावाची रहिवासी आहोत आम्ही धुळे जिल्ह्यातली.
हां.
आणि आज पोळा हा सण आहे.
हं.
पोळा हा सण हा अ, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. अ, आणि महाराष्ट्राचा हा एक अ,
पारंपरिक सण.
पारंपरिक आहे. आणि अ, ह्या दिवशी आम्ही बैलांची अ, पूजा करतो आणि बैलांना, बैल हे शेतकऱ्याचा आत्मा असतो, म्हणून आम्ही बैलांना सन्मान देतो आणि त्यांची पूजा करतो. त्यांना सकाळी उठल्यावरती त्यांची स्वच्छ आंघोळ घालतो, त्यांची स्वच्छता करतो अ, आणि त्यांना नंतर घरी आणलं जातं. मग त्यांना सजवलं जातं, त्यांना रंग दिला जातो आणि त्याच्यामुळे आणि नंतर मग त्यांची गावामध्ये मिरवणूक निघते आणि अ, पूर्ण असं त्यांचा आजचा सन्मानाचा दिवस असतो. त्यांना दोन दिवस आराम दिला जातो, कारण त्यांचाही आरामा आराम करण्याचा अधिकार आहे, म्हणून त्यांना आजचं आम्ही खूप सन्मानाने वागवतो.
यावेळी दत्तात्रय सुपडू पाटील, सुपडू दामू पाटील, दामू तुळशीराम पाटील, तुळशीराम सदा पाटील, मीराबाई सुपडू पाटील, शोभाबाई सुरेश पाटील, सुरेखा नागराज पाटील, मोठ्याबाई भास्कर पाटील यांच्यासह पाटील कुटुंबाने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये असणाऱ्या नूरनगरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य, महिला शौचालयांची झालेली दुरावस्था यामुळे स्थानिक नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या भागात स्वच्छताच होत नसल्याने स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ या भागातील स्वच्छता करण्यासह महिला शौचालयांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून नूरनगरात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. कचरा उचलला जात नसल्याने परिणामी कचरा हा थेट रस्त्यावर येत आहे. त्यामुळे नागरिकांना या कचऱ्यातूनच वाट काढत जावं लागत आहे. तसेच अनेक वर्षापासून या भागात महिला शौचालयाची देखील मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. कुठल्याही क्षणी शौचालय पडून दुर्घटना होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या दोन्ही समस्यांपासून नूरनगरातील नागरिकांची सुटका करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मेरा नाम फैसल पठान है. ये वार्ड नंबर तीन, ये पूरी घान उकड़ने पे यहाँ पे पूरी घान पड़े रहती, सबको तकलीफ होती और यहाँ पे घंटा गाड़ी भी आती नहीं. और ये लेडीज शौचालय है, यहाँ पे साफ सफाई का कुछ लेना देना नहीं. ये लेडीज शौचालय पूरी कभी भी गिर सकती, मतलब पूरी कमजोर हो गई है. ये शौचालय जल्द से जल्द दुरुस्त की जाए, ये हमारी मांग है. और ये कचरा भी, ये साफ सफाई हो जाए.
महापालिकेत
महानगर पालिका.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे ग्रामीणचे युवा आमदार राम भदाणे यांच्या जन्मदिनानिमित्त धुळ्यातल्या संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहात अन्नदान करून जन्मदिवस साजरा करण्यात आला आहे. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे यांनी राबवला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धुळे ग्रामीणचे भाजपा आमदार राम भदाणे यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण तालुक्यात विविध उपक्रम राबवले जात आहे. त्याच माध्यमातून वाढदिवसाचा कुठलाही वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकीतून सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे यांनी संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहात अन्नदान करत आगळा वेगळा जन्मदिवस साजरा केला आहे.
यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर भदाणे, सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे, माजी नगरसेवक रावसाहेब नांद्रे, नाना वाघ, संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहाचे सुनील वाघ यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे ग्रामीणचे लाडके आमदार रामदादा भदाणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज संस्कार मतिमंद मोराणे येथील आश्रमशाळेत अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं अध्यक्षस्थान बाळासाहेब भदाणे यांना देण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी मोराणे, मैंदळे तसेच वलवाडी परिसरातील सर्वच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी योगदान दिलं आणि कार्यक्रम गुण्यागोविंदाने साजरा झाला. आणि कार्यक्रमाला जे पण मान्यवर आज हजर होते त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि दादांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन बैलपोळाच्याही महाराष्ट्राच्या शेतकरी राजाला शुभेच्छा देतो. जय.
एवढं प्रेम बाळासाहेबांना आदरणीय वैकुंठवासी अण्णासाहेबांनी दिलं, तेच प्रेम मलाही त्यांच्या चांगलेल्या आदरणीय अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून माझ्या कुटुंबाला मिळालेलं आहे. आणि खरं म्हणजे हा परिवारातला हा वाढदिवस आहे. वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी आदरणीय अण्णासाहेबांच्या सानिध्यात आलो. माझा परिवार त्या अगोदर वडील वगैरे अण्णासाहेबांच्या सानिध्यात होता. एक मनस्वी आनंद, ज्याला पारिवारिक आनंद म्हणतात, की रामसाहेबांच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांनी जी सेवा जनतेची कुटुंबाबद्दल नगर आणि शिंदखेडा मतदारसंघात केलेली होती, त्या मतदारसंघातल्या जनतेचं या परिवारावर किती प्रेम आहे, त्या कमी वयात दिग्गज समोर असताना सुद्धा त्यांनी मोठ्या प्रेमानं आपल्या मतांचं दान त्यांच्या पदरात टाकलं आणि एक तरुण सहकारी विधानसभेत पाठवला. आणि आपण पहिलीच विधानसभा त्यांचे अधिवेशन पाहिलं असेल की आपल्या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील खानदेशातील जे काही प्रश्न अत्यंत पोटतिडकीने त्या ठिकाणी त्यांनी मांडून एक उत्कृष्ट वक्ता म्हणून त्यांनी त्यांची छाप महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या ठिकाणी सोडलेली आहे. मी ज्यावेळेस बाळासाहेब पाहत होतो त्यांना.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
सोळा ऑगस्ट रोजी संघ व्यायामशाळेचे बॅनर फाडून सीसीटीव्ही कॅमेरे काही समाजकंटकांनी का फोडले व यामागील सत्य काय याचा प्रश्न निजामपूर जैताणे गावातील नागरिकांना पडला आहे. कारण दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी निजामपूर गावात ग्रामसभा रद्द झाल्याने दोन गटात तणाव निर्माण झाले होते. याची संधी साधून दोन समाजात तेढ निर्माण व्हावा, गावात अशांतता राहावी म्हणून असे कृत्य केले गेले असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच आता या षडयंत्रामागे कोणत्या या षडयंत्रामागे कुठला पुढारी आहे अशी चर्चा निजामपूर जैताणे गावात सुरू आहे. पोलीस प्रशासनाने याचा शोध लवकरच लावून त्या आरोपींना अटक करून त्यांच्या मागे कोणाचा हात आहे याचा देखील पर्दाफाश केला पाहिजे अशी मागणी संघशक्ती व्यायामशाळेकडून होत आहे व या घटनेचा जाहीर निषेध देखील सुरू आहे. राकेश शेवाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निजामपूर पोलीस स्टेशनला या घटनेची नोंद घेऊन त्या समाजकंटकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा लवकरात लवकर तपास करून सत्य समोर आणून आरोपीला अटक करून भविष्यात कोणीही असे कृत्य करणार नाही अशी शिक्षा करावी अशी मागणी निजामपूर जैताणे गावातील नागरिकांकडून होत आहे.
आमच्याकडे चौकशीला असलेला अदखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे चोवीस कंसात दोन प्रमाणे मधील गुन्ह्याची चौकशी करण्या असल्याने माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन आम्ही घटनास्थळाचा पंचनामा करीत आहोत. आमच्यासोबत फिर्यादी स्वतः हजर आहे आणि दोन पंच. दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री झिरो झिरो तीस ते सकाळी झिरो सहा तीस वाजेच्या दरम्यान अज्ञात आरोपितांनी याच ठिकाणी संघमित्र सार्वजनिक व्यायामशाळेचे बॅनर फाडून नुकसान केले होते. तसेच इथं माझ्या बाजूला पडलेले सी सी टी व्ही कॅमेरे तोडून नुकसान केलेले होते. हे आम्ही दोन्ही पंचासमक्ष पंचनामा करीत आहोत.
पुढील तपास निजामपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर.
कापडणे येथे गेल्या सहा दिवसांपासून गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी गावातील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे उपोषणाला बसले होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी खासदार शोभा बच्छाव यांचे प्रतिनिधी मंडळ भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव यांच्याशी संयुक्तपणे झालेल्या चर्चेनंतर खासदार शोभा बच्छाव यांनी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी संवाद साधत आपण हा विषय संसदेत मांडणार आहोत असे आश्वासन दिले. जलकुंभाच्या टेस्टिंगनंतर उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेत उपोषण सोडले. ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी गेल्या महिनाभरापासून कापडणे येथील ग्रामस्थ व शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती आंदोलन करीत होते. परंतु प्रशासनाकडून त्या त्या आंदोलनाची कुठलीही दखल घेतली जात नसल्यामुळे शेवटी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणाचा मार्ग निवडला. सोळा ऑगस्टपासून येथील भवानी चौक येथे सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे हे उपोषणाला बसले होते. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तरे मिळत नसल्याने उपोषण लांबत गेले. त्या दरम्यान उपोषणकर्ते विशाल शिंदे यांची तब्येत खालावून त्यांना अस्वस्थ वाटल्यानंतर पाचव्या दिवशी ग्रामस्थांनी त्यांना जबरदस्तीने वैद्यकीय उपचार घेण्यास भाग पाडले. परंतु तरी देखील तीनही उपोषणकर्ते उपोषणावर ठाम होते. भूषण ब्राह्मणे आणि ज्ञानेश्वर भामरे यांचे देखील आठ ते नऊ किलो वजन कमी झाले असताना देखील आणि वारंवार वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दवाखान्यात उपचार घेण्याचे सल्ले देऊन देखील ते उपोषणावर ठाम राहिले. सकाळच्या सुमारास धुळे लोकसभेच्या खासदार शोभा बच्छाव यांचे स्वीय सहाय्यक आवेश खान, सुनील शिंदे, सदस्य दिशा समिती तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सागर पवार, कापडण्याचे सरपंच अक्काबाई भिल, ग्रामसेविका मेघा भामरे, उपसरपंच महेश पाटील, अमोल बोरसे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, राजेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी, ललित बोरसे, भटू पाटील, किशोर बोरसे, चंद्रकांत पाटील, सदानंद पाटील, दुर्गेश पाटील, महेश माळी, शैलेश चौधरी, दिलीप पाटील, श्याम पाटील, शैलेंद्र गुरव, भटू वाणी, भाऊसाहेब पाटील, गोपाल माळी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलकुंभावर जाऊन तज्ज्ञांनी हॅमरिंग टेस्टिंग केली. प्रतिनिधी म्हणून जिजाबराव माळी व महेश माळी हे सोबत होते. त्यानंतर गावात टाकलेल्या वितरण वाहिनीचे देखील मोजमाप सुरू झाले होते. उपस्थित मान्यवरांच्या हाताने निंबू पाणी घेत उपोषणकर्त्यांनी यावेळी उपोषण सोडले. परंतु पुढे कामात काही गैर व भ्रष्टाचार आढळला तर हे आंदोलन सुरू राहील. तसेच याबाबत हायकोर्टात देखील जनहित याचिका दाखल केली जाईल अशी संघर्ष समितीकडून माहिती देण्यात आली आहे.
या आमरण उपोषणाचा सहावा दिवस होता आणि या आमरण उपोषणात सोडवण्यासाठी संबंधित यंत्रणा इथं उपस्थित राहून त्यांच्यामार्फत आम्हाला ऐंशी टक्के समाधानकारक, शंभर टक्के मी म्हणत नाही, ऐंशी टक्के समाधानकारक उत्तरं मिळाली असून आणि एकंदरीत गावाची जी जनता आमच्या मागे उपस्थित होते त्यांच्या पाठबळाने आम्ही हे उपोषण सक्सेस करू शकलो आणि त्या लोकांचाच आम्हाला उद्या परवापासून प्रेशर होता की तुम्ही उपोषण मागे घ्यावं, पण आमचा एक ठाम निश्चय असा होता की कुठला व्यक्ती म्हणजे अधिकारी आणि प्रशासक आणि राजकीय लोक जोपर्यंत येऊन या गोष्टीची योग्य दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही योग्य निर्णयावर येणार नाही. आणि त्या अनुषंगाने अ, अरविंद जाधव सर असतील, माननीय शोभाताई अ, बच्छाव यांचे प्रतिनिधी असतील आणि या लोकांनी येऊन आणि एम जे पी असेल, पंचायत समिती असेल, या लोकांनी येऊन आपल्याला जो आश्वासित केलेला आहे त्या आश्वासित प्रमाणे आपण हे उपोषण मागे घेत आहोत. आणि जोपर्यंत ही आश्वासित गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. दुसरी गोष्ट, हे आंदोलन उभ्या करण्यासाठी फक्त आम्ही तीन लोक हे तुमचे अ, प्रतिनिधी आहोत, पण सर एक सांगावं लागेल, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमचे बंधू आमच्या पाठीला पाठी लावून इथपर्यंत बसत होते.
प्रतिनिधी
मी त्यांचे देखील जाहीर आभार मानतो. पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या झालेल्या या पंधरा जुलैपासून सुरू झालेल्या या कामापासून तर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि टेक्निकल जो सपोर्ट केला अशा सर्व लोकांचं मी या मंचावर जाहीर आभार मानतो. पुढेही अशी मदत करावी तर आपल्या कापडणे गावाला निश्चितच आपण वेगळं स्वरूप देऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.
या पाच सहा दिवसापासून कापडणे गावामध्ये गावाच्या सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ मिळावं हा अत्यंत माफक विषय घेऊन खऱ्या अर्थानं गावाच्या सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी, घटकांच्यासाठी प्रत्येकाला शुद्ध पाणी मिळावं हा अत्यंत शुद्ध हेतू डोळ्यासमोर घेऊन कापडणे गावचे आमचे भूषणभाऊ ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भांबरे आणि विशाल शिंदे आणि त्यांची संघर्ष समिती, या संघर्ष समितीच्या माध्यमातून गेल्या पाच सहा दिवसापासून या ठिकाणी त्यांनी उपोषणाचा मार्ग, उपोषण आमरण आमरण उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला होता. त्यांच्या माफक अशा प्रकारच्या अपेक्षा होत्या. एम जे पीच्या माध्यमातून जी ग्रामीण पाणी पुरवठा योजना, जी आपली जे जे एम जलजीवन मिशनची योजना आहे, त्या योजनेच्या कामाच्या त्रुटीच्या संदर्भामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आज एम जे पीचे अधिकारी, या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून त्या मागण्या समजून घेतल्या आणि गावातील पिण्याचा शुद्ध पिण्याचं पाणी सगळ्यांना मिळावं या त्यांच्या नैसर्गिक हक्कासाठी आज त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे ते रास्त आहे. आणि ते आंदोलन किती दिवस चालेल तर ते चालू पण नाही जास्त एवढ्यासाठी की आमचा सण परवा येऊन पोचलेला आहे, म्हणून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली, एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली, त्यांच्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी यंत्रणा त्यांना उपोषणकर्त्यांना आमच्या बांधवांना देणार आहे. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर गावाच्या हितासाठी आमच्या या तरुण मित्रांनी आज हे आंदोलन थांबवलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये अधिकारी बांधवांना मी सूचित करतो की जिथे जिथे आपल्याला लोकप्रतिनिधींची मदत घेता येईल तिथे तिथे आपण मदत घ्या. आणि हा प्रश्न तातडीने आदरणीय सरपंच पण या ठिकाणी आले, आपण सगळे मिळून तातडीने हा प्रश्न तडीस लावू अशी मी आज त्या सगळ्यांना सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी आश्वस्त करतो. आपण उपोषण सोडवलं, आपल्या मनापासून आभार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला असून मंडळाची यंदा तेविसावे वर्ष आहे. माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, डॉक्टर अरुण साळुंके, युनियन बँकेचे शाखा अधिकारी सुबोध चोरडिया, उद्योजक अरुण केले, कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे. विघ्नहर्ता गणरायाचा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या विघ्नहर्ता गणरायाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या सत्तावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेश मंडळांसह घरगुती गणरायाच्या आगमनाचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळत आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव व्यापक स्वरूप प्राप्त झाले असून विविध सार्वजनिक मंडळांकडून विघ्नहर्ता गणरायाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळत आहे. धुळे शहरातील तब्बल तेवीस वर्षांची परंपरा असलेल्या भगवा चौक गणेश मंडळाकडून गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी संपूर्ण दहा दिवस विविध उपक्रम साजरे केले जातात. तेवीस वर्षांपासून भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने विविध समाज प्रबोधनपर सजीव देखावे सादर केले जातात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून समाज प्रबोधनपर सजीव देखावा सादर केला जातो. सालाबादाप्रमाणे यंदाही भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर गणरायाच्या मंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आहे.
भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यंदाचं मंडळाचं हे तेविसावं वर्ष असून दरवर्षी समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची, त्यासोबतच विविध सामाजिक उपक्रम राबवण्याची मंडळाची परंपरा असते. दरवर्षाप्रमाणे यंदाही भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आणि त्याचाच यंदा हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो नुकताच संपन्न झालेला आहे. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आणि तसंच माजी आमदार अनिल अण्णा गोटे यासोबतच सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी आता हा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने यंदा देखील समाज प्रबोधनपर देखावा या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम पुढील दहा दिवसात राबवण्यात येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळाच्या सजीव देखावा पाहण्यासाठी यावं आणि या ठिकाणी भगवा चौक गणेश मंडळाला भेट द्यावी असं आवाहन या निमित्तानं आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी नगरसेवक नंदकुमार गोरे, भगवा चौक गणेश मंडळ अध्यक्ष धनंजय दीक्षित, दिलीप जगताप, अतुल पेडवाल, प्रवीण मुर्तडक, शक्ती शेठ बंगाली, मनोज गवळी, विनोद रणमळे, निलेश चौधरी, पंकज बागुल, आबा वाणी, कैलास चौधरी, अंकुश बोबडे, गणपत गोरे, नंदू अग्रवाल, अमोल गोरे, जीत पाटील, ऋषी वर्मा, मयूर वाघ, मयूर कुलकर्णी, इम्रान शेख, राकेश गुंडियाल, जयवंत गोरे, मंगेश पिंगळे, प्रमोद गुप्ता, ज्ञानेश्वर देवरे, दर्शन खंबायत, कुणाल मराठे, विक्की गर्ग, योगेश निकम, सौरभ जवराळ, पवन खांडरे, मुकेश जाधव, आशिष गोरे, निलेश महाजन आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.